महाराष्ट्राच्या कणाकणात भरलेल्या अस्सल मराठी मातीतल्या लोकपरंपरांचे अत्यंत जोशपूर्ण, प्रभावी आणि खिळवून ठेवणारे सादरीकरण असलेले द फोक आख्यान गुरुवारी रंगले. सुमारे अडीच तास या कलाकारांनी रसिकांना लोककला प्रकारांचे वैविध्य दाखवत मंत्रमुग्ध केलेच, ठेकाही धरायला लावला. कोथरूड प्रभाग क्रमांक एकतीसच्या नगरसेविका हर्षाली दिनेश माथवड यांच्या पुढाकाराने आयोजित दोन दिवसीय कोथरूड सुरोत्सव दोन हजार पंचवीसचे पहिले पुष्प फोक आख्यानातून गुंफले. आयडियल कॉलनी मैदानावर रंगलेल्या या लोकोत्सवावेळी राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, मोनिका मुरलीधर मोहोळ, हर्षाली माथवड, दिनेश माथवड, मंजुश्री खर्डेकर, निलेश कोंढाळकर, दुष्यंत मोहोळ, अंबादास अष्टेकर, अभिनेता रमेश परदेशी, देवेंद्र गायकवाड आदी उपस्थित होते. लोककलांचे पारंपरिक प्रकार द फोक आख्यानातून एकापाठोपाठ एक सादर होत गेले. रिवाजानुसार गणोबाला वंदन करून कलाकारांनी नवरात्रीच्या देवीच्या आख्यानाचा मंडप बांधला. नवखंड पृथ्वीचा खेळ मांडलेल्या कृष्णाचा शोध लैलिक पातळीवर घेणाऱ्यांना कोपरखळी मारत धरतीची घोंगडी आणि आकाशाचा मंडप सजवलेल्या ठिकाणी मराठी मुलुखातून देवीचा छबिना पलंगकथांच्या माळा गुंफत उत्तरोत्तर रंगत गेला. कलाकारांनी कमावलेले आवाज, पेहराव, रंगसंगती, वाद्यांचे वैविध्य आणि वादकांचे कौशल्य यामध्ये रसिक रंगून गेले आणि द फोक आख्यानाच्या सादरीकरणाला कोथरूडकरांनी भरभरून दाद दिली.
नमस्कार, मी नगरसेविका हर्षाली दिनेश माथवड. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोथरूड सूर्योत्सवाचे आयोजन केले आहे. कोथरूड सूर्योत्सवातील आज हे पहिले पुष्प या ठिकाणी गुंफले जात आहे. या पहिल्या पुष्पामध्ये आपण द फोक आख्यान या हा सोहळा आज या ठिकाणी साजरा करतोय. या सोहळा पाहण्यासाठी सर्व कोथरूडकर मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत करते आणि त्यांचे मनापासून आभार मानते. द या कोथरूड महोत्सवामधला उद्याचे दुसरे पर्व सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक राहुल देशपांडे यांचा गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी सादर होणार आहे. या कार्यक्रमासाठी कोथरूडकर अशाच मोठ्या संख्येने उपस्थित राहील अशी मी आशा व्यक्त करते. कोथरूड सूर्योत्सवामधील नागरिकांचा मला असाच प्रतिसाद नेहमीच लाभत आलेला आहे. या या पुढच्याही काळात त्यांचे आशीर्वाद आणि त्यांचे प्रेम उत्साह असेच माझ्या पाठीशी राहतील आणि मला अधिकाधिक हा सूर्योत्सव यशस्वी करण्यासाठी त्यांच्या शुभेच्छा मिळतील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी नीलम भालेराव, मी कोथरूडमध्येच राहते आणि अ, मा- सगळ्यात पहिल्यांदा हर्षलाताई माथवड यांचे विशेष आभार आणि अ, तसेच आमचे लाडके सगळ्यांचे खासदार अ, मुरली अण्णा मुरली अण्णांचे खूप खूप आभार. आणि हा कार्यक्रम जो आहे अ, फोक आख्यान, हा भयंकर सगळ्यांच्या आवडीचा कार्यक्रम आहे. सगळ्यांना इतका आवडतो, विशेषतः मला सुद्धा. मी गेले कित्येक महिन्याचे तिकीट्स म- मिळवायचा प्रयत्न करते पण मिळाले नाही. पण मला हर्षलाताईंमुळे आज हे पास मिळाले. खूप खूप धन्यवाद. आणि ह्यातले कलाकारांचं तर विशेष कौतुक, त्यांचा आवाज, त्यांची गाण्याची पद्धत खूप छान आहे. अं, ज्यांना आज शक्य जमलं नाही त्यांनी कृपया करून सगळ्यांनी ज- एखाद्या थिएटरला जो लागतो शो तिथेच अ, बघावा एवढी नम्र विनंती.
मी सुहास परळीकर, कोथरूडला राहतो गेले बेचाळीस वर्ष. या आपल्या भागामध्ये हा जो फोक आख्यान नावाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं तर महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राबाहेर परदेशात सुद्धा हा कार्यक्रम अत्यंत लोकप्रिय असा झाला आहे. आणि अशा एका मोठ्या अ, कार्यक्रमाचं आयोजन आमच्या अ, दिनेश माथवड आणि त्याच्या मंडळी यांनी आयोजित केलं आहे, याबद्दल प्रचंड आनंद होत आहे. कारण अशा पद्धतीने महाराष्ट्राची लोकधारा ज्याला म्हणता येईल, लोकसंगीत ज्याला म्हणता येईल, याचा एक मोठा कार्यक्रम आपल्या भागात होत आहे, याचा मला प्रचंड अभिमान आहे.
नमस्कार, मी तनुजा इनामदार. अ, कोथरूडकरांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी असणाऱ्या आणि त्यांच्यासाठी कायम सेवेसाठी तत्पर असणाऱ्या अशा हर्षालीताई माथवड यांनी हा जो काही कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी आयोजित केला आहे, द फोक आख्यान, म्हणजे त्या कार्यक्रमाचं आपण जे काही वर्णन करू ते कमीच आहे. अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी हे जे काही आपल्या कार्यक्रम आपल्यासाठी राबवला आहे आणि उद्याचा जो काही कार्यक्रम होणार आहे, अतिशय सुंदर पर्वणी आहे ही सगळ्या नागरिकांसाठी. असेच कार्यक्रम त्यांनी वारंवार आपल्यासाठी राबवावे.